तर नेत्यांच्या कुटुंबियांची बिनविरोध निवड होतीये. दोंडाईचामध्ये Jaykumar Rawal यांची आई जी आहे त्यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. तर अनगरमध्ये राजन पाटलांची सून Prajakta Patil यांची देखील बिनविरोध निवड झाली आहे. तर जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी Sadhana Mahajan यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे आतापर्यंत कार्यकर्त्यांची निवडणूक जरी असली तरी नेत्यांच्या कुटुंबियांची कुटुंबियातील सदस्यांची मात्र आता आपण बघतोय नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड होत असल्याची बातमी जी आहे ती समोर आलेली आहे. यामध्ये Jaykumar Rawal तसंच Rajan Patil आणि गिरीश महाजन यांच्या कुटुंबियांचा समावेश आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.